नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या म्हशींच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीच्या म्हशी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू. आणि जर आपण आपल्या चॅनलवरती जर अजून कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे जर आपल्याला घर बसल्या प्रत्येक रविवारचा म्हैस बाजार, बैल बाजार, जर्शींचा बाजार, कालवड बाजार, जनावरांच्या चाऱ्यांसंदर्भात संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटून जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात, आपला जिल्हा, तालुका, गाव त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आणि आजचा म्हशीचा बाजार कशा पद्धतीनं भरला आहे बघू शकता मित्रांनो. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
आपलं
अकलूज. तुमच्याकडली आहे म्हैस? बरं, कशी आहे दाताला?
दाताला जुळली.
जुळले काय?
हां,
बर, कधी झाले खाली?
काय झालं काल?
काल झाले काय? बर, किती चिक किती निघाला हिचा?
3 लिटर.
किती?
3.
3 लिटर. तर बघू शकता मित्रांनो, ही म्हैस कशी आहे. हे पुढं पांढरा टिक्का या म्हशीला. कुठल्या ह्याच्यामध्ये मोडते म्हैस?
गवळामध्ये.
गवळवारमध्ये येते काय? काल खाली झाली म्हणला काय? बर, तर बघू शकताय मित्रांनो, कास वगैरे कशी आहे म्हशीची, टप्पा वगैरे बघू शकताय. किती चालले दुधाला?
दुधाला 4-4.
4-4. किती वेळ येताजी म्हणला?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताजी. तर मित्रांनो, ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे. पहिल्या वेताला 4-4 लिटर चालली आहे. 4-4 लिटर दूध दिलं ह्या म्हशीनं, बघू शकताय. काय सांगली किंमत?
किंमत तिथं 65,000.
65,000 सांगताय. तर किंमत 65,000 सांगितले मालकाने. दाताला बघू शकताय जुळले म्हैस. दाताला संपली ना?
हां.
तर दाताला जुळले बघू शकताय मित्रांनो. तर काय होईल फायनल किंमत?
50च्या वर शेंड लागले ते.
50 आले सोडायचे काय? नाव आणि नंबर सांगा.
गणेश वाघमोडे.
हां,
मोबाईल नंबर 7758003235.
ठीक आहे, धन्यवाद. हिचं काय सांगताय?
ते दिली.
दिले काय? बरं, दाताला कसं आहे?
हां, ते जुळले, ते बी संपलेले जातात.
कधी झाली खाली?
महिनाभर झाले ते.
एक महिना. कुठं वासरू ते? ही रेड आहे काय? तर ही रेड आहे मित्रांनो, एक महिनाभर झालं असं यांचं म्हणणं आहे. शिंगा वगैरे आले जर जास्त दिवस झाले ते नाही का?
नाही ना.
बरं, ही कुठल्या ब्रेडमध्ये येते म्हैस?
हे मोरामध्ये मोडते दुगल.
बरं, कितीला झाला हिचा व्यवहार?
हे 58,000ला झालं.
58ला झाला काय? दाताला कशी म्हणलं?
जुळले जुळले.
जुळले काय? बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या 58,000ला या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. आता आपण या मालकाचा नंबर दिला, ही म्हैस जर कोणाला लागली तर संपर्क साधून घेऊ शकता. तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
आम्ही मोहोळच आहे.
मोहोळ. बरं, सोलापूर जिल्हा. ही दाताला कशी आहे म्हैस?
जुळले.
जुळली का? बरं, किती वेळ वेताची आता?
हे तिसरं पोटातलं आहे.
पोटात आता तिसरा आहे. दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
4-5, 5-5 पिळले.
म्हणजे एका टायमाला
5 पिळले.
4.5, म्हणजे एक 8-9चं माप आहे म्हणा.
हां, 8-9.
8-9, 8-9. बरं, कुठल्या ह्याच्यामध्ये मोडती म्हैस?
ही पंढरपुरीमध्ये मोडते.
पंढरपुरी शिंगाळूमध्ये मोडते काय?
हां.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, ही पंढरपुरी म्हैस आहे असं यांचं म्हणणं आहे. ठेप्याला वगैरे बघू शकताय तुम्ही कसं आहे. कधी खाली होणार आहे का कसं आहे?
हां, अजून 15 दिवस टायमिंग आहे.
व्यायला झाली 15 दिवस टायमिंग आहे.
हां.
तर गड्डा वगैरे बघू शकता मित्रांनो, 15 दिवस टायमिंग आहे म्हशीला. काय सांगितली किंमत?
1 लाख रुपये सांगतो.
1 लाख सांगायला सांगताय. बरं, काय होईल व्यवहारला बसलो?
80,000 रुपये होईल.
80 आलं का सोडाय? ठीक आहे, आपलं नाव आणि नंबर सांगा.
हनुमंत नरोटे.
हां.
9518 55 1971.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? बुद्याळ. बरं, ही रेडी किती वर्षाची आहे? हा.
रेडी वे?
हा.
वर्ष आणखीन होयच आहे.
वर्ष दात लावलाय?
दात नाही आणखीन लावला.
आदतमध्ये आहे.
हा.
काय सांगताय किंमत?
32,000 रुपये.
32,000 सांगताय. बर, तर बघू शकताय मित्रांनो, 32,000 मालकाने किंमत सांगितलेली रेडीची. दात लावला नाही ना?
नाही लावला आणखी.
बर, ठीक आहे. तर दात लावला नाही अजून रेडीनं असं म्हणतंय. रेडी करून दाखवत आहे.
किती?
गिरायक आलेलं आहे.
सांगितले 32,000 रुपये. 32,000 रुपये.
कशाला 32? मग रोड लगा आता फोटो काढल्यावर जादा वाढणार पैसे.
32,000 रुपये सांगितले.
15ला.
नाही.
हां, केवढा देणार मग शेवट?
32 मध्ये.
कितीपर्यंत मागतील काय?
हा.
किती मागतील?
मग ते आता आहे की तुम्ही बघितले समोर 16, 15, 16.
बर, तुमची काय अपेक्षा आहे?
18.
किती आलं तर सोडाय?
हा.
किती आलं तर सोडाय?
32.
फायनल किंमत?
फायनल वे?
हा.
बत 31,000 रुपये.
30 आलं का सोडून दे. ठीक आहे, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगता येईल का?
मोबाईल नाही आपल्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पंढरपूरचा आहे.
पंढरपूरचा आहे. बरं, ही तुमच्याकडली म्हैस आहे?
हा.
बरं, पंढरपुरी म्हैस आहे ना?
हा.
बरं, काय सांगता किंमत?
2 लाख रुपये सांगतो.
2 लाख सांगायला. बरं, तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस 2 लाख किंमत सांगितली. काय परिस्थिती, वेली आहे का काय?
वेळ झाली.
वेळ झाली आहे. किती दिवस बाकी आहेत?
10-12 दिवस बाकी तिचे.
12 दिवस बाकी आहेत. किती दूध चालतं इथं?
हिचं 15 लिटर दूध तिचं दोन टायमाला.
15 लिटर दोन टायमाचं. बोलीत देणार आहे म्हैस?
हा.
दूध आहे बोलीत. दाताला?
दाताला त्यांनाच माहिती जास्त.
बरं बरं बरं, ठीक आहे. किती वेळ येतात आहे?
ते 3, 4, 5 झाले ते.
बरं बरं, चौथ्या पाचव्या येतात म्हैस आहे काय?
4 झाले.
किंमत 2 लाख सांगताय आणि दूध 15 लिटर म्हणता काय? बरं, काय होईल फायनल किंमत?
फायनल आली तरी द्यायची कमी.
कितीपर्यंत?
10-12 हजार कमी.
10-12 हजार कमी करून 1.80 पर्यंत सोडायचे. ठीक आहे, धन्यवाद. दादा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तात्या कांबळे, 9834544253.
हं. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
सराटी.
सराटी. दाताला कशी आहे मग? जुळले?
ठीक आहे.
बर, दाताला जुळले म्हणला काय?
हम्म.
हां, काय सांगली किंमत?
काय आहे?
माईक आहे.
हला का म्हण.
कुठल्या जाती म्हैस आहे?
शिंगाळू.
शिंगाळू आहे काय? कधी झाली खाली?
10 दिवस झाले.
खाली काय रेड आहे काय?
रेडा.
बरं, किती दूध चालू आहे आता इथं?
आता हे रेडकाला पाजून 3.
रडकाला पाजून 3 लिटर दूध देते.
हा.
बरं, तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. बरं, तर बघू शकताय मित्रांनो, म्हैस त्या ठिकाणी रेडकाला पाजून 3 लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे. ठेप्याला वगैरे बघू शकताय. काय सांगली किंमत?
72.
72,000. 72,000 सांगायला किंमत आहे. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
बरं, किती आणले त्या म्हशी?
2-4 आहे त्या.
4 आणले त्या काय? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चॅनल आहे का तुमचं? अरे आपला बी चॅनल आहे. आता काय मग ते आमच्या
मोबाईल नंबर सांगा.
9890 7245 89.
हां हां झालं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
इंदापूरचा आहे.
इंदापूर बावडा.
हा बाबा.
बर, काय दाताला कसे म्हैस?
आता जुळलेलीच आहे आता.
जुळले काय?
हा.
बरं, किती वेळ येतात आहे?
आता तिसऱ्या आता पोटात.
तिसऱ्या वेताची आहे काय?
हा.
बरं, थोडी फिरवा की.
फिरू का?
तर मित्रांनो बघू शकता ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे. ठेप्याला वगैरे कसं आहे. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहे तिला?
गेल्या वेताला किती चालली दुधाला?
आता 10 लिटर चालली होती.
10 लिटर चालली आहे काय?
हा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय.
हे मसान जातीचं आहे.
कुठल्या?
मसान जातीचं आहे हो.
बर, कुठं कुठं असते ही जात?
ही जात आपल्या इकडे भेटते, गावरान जात.
भेटते काय? काय सांगली किंमत?
त्याची 5.
65,000.
हा.
काय होईल व्यवहारला बसलो?
काय कमी जास्त होईल की बसल्यावर.
होईल काय? 50 पर्यंत सुटेल का?
50 नाही, पण 55-60 पर्सेंट.
व्यापारी आहे ना तुम्ही?
हो, या पण.
ठीक आहे, 55 आलं का सोडा ये. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस 55 आले सोडायचं असं मालकाचं म्हणणं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं राहुल मनोहर विषय.
हम्म, हम्म,
नंबर 93594446.
हम्म, हम्म.
7722.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7722028060.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
विटा, सांगली.
विटा, सांगलीकडला आहे काय?
हा, सांगली विटा.
बरं, किती वेळ येतात म्हैस आई?
तिसऱ्या येता नाही.
तिसऱ्या येतात आहे काय?
हो.
दाताला संपली आहे?
संपलेले.
बरं, कुठल्या ब्रीडमध्ये मोडते ही?
ही मुरामध्ये मूर्ती आहे.
मोरामध्ये मोडते.
हां.
तिसऱ्या वेताच्या, दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
हो, 10 लिटर दोन टायमाला.
म्हणजे 5-5 लिटर.
होय.
काय सांगली किंमत?
किंमत 1.10.
दुधाच्या बोलीत देणार काय?
होय, देणार की 10 लिटरच्या बोलीत.
10 लिटरच्या बोलीत देणार, एका टायमाला 5 लिटर.
होय होय होय.
तुम्ही शेतकरी आहे का मामा?
नाही, आम्ही व्यापारी आहे. हा, व्यापारी.
व्यापार करता. ठीक आहे. तर बघू शकताय मित्रांनो, जरा पुढं वाढा म्हैस.
पुढं वाढा जरा.
तर बघू शकताय म्हैस कशी. किती दिवस बाकी दिला?
एक 10-12 दिवस.
10-12 दिवस.
छे.
बरं, काय होईल फायनल व्यवहारला बसतो?
काय इकडे तिकडे होईल की 95 पातूर.
बरं, 80च्या आतनं सुटेल काय?
काय नाही, मागते ते 80लाच.
बरं बरं, हां, 80ला मागते.
हो.
10 लिटरची बोली आहे.
हो, 10 लिटर.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या 9822 346698.
ठीक आहे, धन्यवाद.